एका स्पीड मध्ये करा. Stick bow open up, bow open up. Good evening friends, आज आपण मर्दानी कथा शिकणार आहोत. सर्वांना माहीतच असेल मर्दानी कथा आपल्या पूर्वीपासून चालत आलेली कला ही भारतीय युद्ध कला म्हणून ओळखली जाते ही कला आणि प्रत्येक राज्यात ही कला वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. आपल्या महाराष्ट्रात पूर्वीपासून चालत आलेली Mardanikhel म्हणून ही कला ओळखली जाते. तसंच पंजाबमध्ये हीच कला Gatka नावाने ओळखली जाते. तमिळनाडू जे राज्य आहे त्या राज्यामध्ये ही कला Silambam नावाने ओळखली जाते आणि केरळ जे राज्य आहे त्या राज्यात या कलेला कलारी असं नावाने ओळखलं जातं. प्रत्येक राज्यात वेगवेगळी ही कला नावाने ओळखली जाते. तर आज आपण मर्दानी कथा शिकणार आहोत, तर सर्वांनी तयार राहायचंय ना तयार? तर आता आपण मर्दानी कथा शिकणार आहोत. ही आपली महाराष्ट्राची मर्दानी कला आहे, त्यातीलच हा आपण आज कथा शिकणार आहोत, मर्दानी कथा. सर्वांनी तयार राहायचंय. पहिला काउंट करायचा आहे, माग बॅटिंग बॅटिंग 1 2 3 मागून 4 ला नाव नाव 4 5 माग 6 परत रिवर्स 7 8 9. आता परत इकडं तेच काउंट करायचे 1 2 3 4 5 6 7 batting batting 8 9 turn. परत तिकडं 9 काउंट 1 2 3 4 5 6 7 8 9 ला टर्न 9 परत तिकडं 9 काउंट 1 2 3 4 5 6 7 8 9 टर्न. तीनदा बॅटिंग बॅटिंग वरती 1 2 3 स्टॉप. कळला मर्दानी कथा?
हे चारही साईडने करायचे काउंट, चारही साईड पूर्ण करायचा. आधी कुठे जायचं, पुढं, तिकडं, तिकडं, असं चारही साईड पूर्ण करायचा. आता सर्वांनी डायरेक्ट कथाच करायचं आहे. येईल ना? का तयार? सुरुवातीला स्लो करा, सगळ्यांनी सोबत करा, स्लो करा. हा, start. Slow, turn, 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 turn. तीनदा बॅटिंग. 1 2 3. हा, छान. बो ओपन अप, बो ओपन अप. आता आपण हाच कथास थोडा स्पीड मध्ये करू, कळलं? स्पीड मध्ये करायचं, थोडा थोडा स्पीड द्यायचा अजून. तयार राहा. हा, तयार सगळे? स्टार्ट. स्पीड द्यायचा आहे. Turn, turn, batting, batting. 1 2 3. Okay, stop. कोण कोण माग राहिलं? आता ज्यांची स्पीड कमी राहिला त्यांनी 1000 वेळा प्रयत्न करायचा आहे. एक वेळा, 100 वेळा, 1000 वेळा प्रयत्न करा. तुम्ही दररोज प्रयत्न करा, तुमचा स्पीड नक्कीच वाढेल. जे जे मागे राहिलेत त्यांनी सगळ्यांनी 100 वेळा प्रयत्न करायचा आहे, कळलं?
कट. जो मागे राहील त्यांनीच बाजूला यायचं.
तर सगळ्यांनी गोल करा. आपण ह्याच्यात मॉडिफिकेशन सुद्धा सगळे करू शकतो. गोलमध्ये करू शकतो, चौकोनमध्ये करू शकतो, आडवी लाईन करू शकतो, उभी लाईन करू शकतो, कसं पण आपण करू शकतो. आता आपण गोलमध्ये हा कथाच करूयात. राहा तयार सगळ्यांनी? Ready, start. एका स्पीड मध्ये करा.
वरती बॅटिंग बॅटिंग. हा, स्टॉप. आता हाच कसाच आपण चौकोनामध्ये करू. करा चौकोन, ऍडजस्ट व्हा. तुम्ही इकडं करायचं आहे, आम्ही तिकडं. रेडी? हा, स्टार्ट. आता एकमेकांच्या समोर बघून करू, ऑपोजिट बघायचंय. तिकडे बघ. रेडी? सारख्या स्पीडने करायचंय. स्टार्ट. करा वरती. स्टॉप.